जसं मी समीरला उठणं लावायला घेतलं ना, तसं लगेच आत्मजाला माहीतच झालं, आता ही मला पण लावणार आहे. मग काय, लगेचच तिचं गाणं चालू झालं, आई मी हे नाही लावणार हाताला. तिथे बसून तिचं ऑब्झर्व करणं चालू होतं, ही कशी लावते आणि समीरची कशी रिॲक्शन आहे ते. समीरचं उठणं लावून झाल्यानंतर मग मी तिला दिवाळी गिफ्टचं आमिष दाखवलं, तेव्हा कुठे मॅडम पाटावर बसायला तयार झाल्या. त्यात पण मम्मा मला फक्त टिक्काच लाव, मी हा साबण लावणार आहे, असं सगळं चालू होतं. समीरला मी गिफ्टमध्ये दक्षिसचं गोल्ड प्लेटेड ब्रेसलेट दिलेलं आणि त्यासोबतच हा रुद्राक्ष देखील पाठवला होता त्यांनी. अगदी मस्त क्वालिटी आहे. पप्पा कसे छान छान रेडी झाले, त्यानंतर मग त्यांना गिफ्ट दिलं, तसं तू पण छान रेडी झाल्यानंतर मग तुला गिफ्ट मिळणार आणि गिफ्टचं आमिष इथे कामी आलं. तिला पण मी अमेझॉनवरून ऑर्डर केलेला देसी पॉपचा जॉय बॉक्स दिला. मग काय, मॅडम एकदम खुश. त्यातले प्रॉडक्ट्स पण सगळे हेल्दी आणि एकदम नॅचरल वेने बनवलेले आहेत. तसं व्हिडिओ पोस्ट करायला थोडासा उशीरच झालाय, पण घ्या समजून. बाकी तुमची दिवाळी कशी गेली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Thank you so much for watching and follow for more. See you in the next vlog. Bye bye.